नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्याला आमचं बैलगाडी आणली होती, पण बैलगाडी लवकर घरी निघून गेली, कारण की आपले बैल बैलगाड्यामध्ये आपले लहान लहान लेकरं होतं. तर आपलं घरचा एक माणूस होता, तो लवकर घेऊन गेला. रिमझिम पाऊस सुरू असल्यामुळे पोरांना बैलगाड्यामध्ये बसून घेऊन गेला होता. म्हणून आपण आज पावसाचा चाराचा ओझा आहे तेव्हा आपण डोक्यावरती घेऊन जात आहे बैलांसाठी मित्रांनो, कारण की आपण दुसरं काम करतो होतो म्हणून आपल्याला टायमिंग भेटला नाही चारा कापण्यासाठी दुपारी. तर त्यांना फक्त इथं खायला फक्त आपण शेतामध्ये कापून दिला होता, फक्त घरी घेऊन गेलो नाही आज चारा. कालचा आहे बाकीचा चारा. आणि आता आपण हे ओझा घेऊन जाते बैलसाठी हिरवा चारा मित्रांनो, डोक्यावरती घेऊन जात आहे. आज आपला बैलगाडा लवकर गेला घरी, म्हणून आपण आज आपले बैलसाठी चारा डोक्यावरती घेऊन जातो आहे मित्रांनो. काय अडचण नाही, कधी तरी घ्यावं लागतं डोक्यावरती ओझा, कारण की आपले बैल एवढं आपल्यासाठी एवढं मानेवरती दुसर घेऊन एवढं ओढता, तर आपण त्याच्यासाठी डोक्यावरती चारा घेऊन जाऊ शकत नाही, असं कधी होणार नाही मित्रांनो. म्हणून आपण बैल पण खूप कष्ट करतात, त्याच्यासाठी आपण डोक्यावरती चारा शंभर टक्के घेऊन जाऊ शकतो. म्हणून आपण आपण त्यांच्यासाठी चारा हिरवा चारा खा खाण्यासाठी आपण घेऊन जातो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपण हा रस्त्याने जात आहे आणि हा सोयाबीन आहे, पाहू शकता त्याला फुलं यायला लागले मित्रांनो. फक्त पावसाची गरज आहे, पण पाऊस पाहिजे तसा नाही मित्रांनो, असं रिमझिम पाऊस आहे मित्रांनो. तर पिकांना त्याच्यापेक्षा जास्त जोरात पाऊस पाहिजे मित्रांनो, कारण की पाणी जास्त राहिलं तर पिकांची वाढ जास्त प्रमाणात होते आणि आता त्याला शेंगा वगैरे लागायची तयारी मित्रांनो, त्यासाठी भरपूर पाणी पाहिजे. तर पावसाने यायला पाहिजे मित्रांनो, एवढीच पावसाकडे आपल्याला अपेक्षा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.